तुरुंगातून सुटण्यासाठी वाल्मिकची मोठी फिल्डिंग, डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल. सरपंच हत्या प्रकरणात आज महत्वाची सुनावणी, उज्ज्वल निकमही उपस्थित. धनंजय मुंडेंवर कृषी खात्यातील घोटाळ्याचे गंभीर आरोप, अंजली दमानिया यांची होणार चौकशी, हजर राहण्यासाठी एसीबीनं पाठवलं पत्र. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा. उर्वरित भागात हलका ते मध्यम पाऊस कोसळणार, कडक ऊनही पडणार. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया नोंदणीच्या मुदतीत 5 जूनपर्यंत वाढ. आतापर्यंत 10 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांकडून प्रवेशाची नोंदणी. 16 जूनपासून सुरू होणार शाळा. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मिळणार एक गणवेश, बूट आणि सॉक्स. पहिलीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकासाठी पाहावी लागणार 30 जूनपर्यंतची वाट. आता प्राध्यापकांची वर्गातच बायोमेट्रिक हजेरी. नव्या शैक्षणिक वर्षापासून विद्यापीठात अंमलबजावणी. प्रत्येक वर्गात असणार सीसीटीव्ही. इंजेक्शनद्वारे बसवता येणारा तांदळाच्या दाण्या एवढा पेसमेकर, नॉर्थ वेस्टर्न युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी लावला शोध. माथेरानची राणी सुट्टीवर, पावसाळा संपेपर्यंत टॉय ट्रेन बंद. अमन लॉज ते माथेरान शटल मात्र राहणार सुरू. राम मंदिरात आजपासून दुसरा प्राणप्रतिष्ठा सोहळा. रामललांनंतर राजा रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा. मंदिराच्या पहिल्या मजल्यावर राम दरबार. अयोध्येतही भव्य सजावट.